नमस्कार, मी निर्मला नरेंद्र आपटे. माझ्या निर्मलाज रेसिपीज या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण ब्रेड खजूर पुडिंग करणार आहोत आणि त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला आता सांगते. हे 6 स्लाइस ब्रेड, त्याच्यानंतर अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी खजूर आपण दुधामध्ये भिजवून ठेवला आहे. त्याच्यानंतर हे अर्धी वाटी घरचं लोणी आणि एक चिमूटभर जायफळ पावडर आणि हे 3 कप दूध. आता आपण हे सगळं जे आहे ते मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. तर आता हे ब्रेडचे तुकडे करायचे आणि मिक्सरमध्ये घालायचे. हे आता आपण ब्रेडचं करतोय तर ब्रेड हा तेवढा पौष्टिक नाही, तर त्यामुळे आपण त्याची पौष्टिकता वाढवण्याकरता खजूर घातलेला आहे त्याच्यामध्ये. हे आता एकदा आपण फिरवून घेऊया थोडं आणि मग बाकीचं साहित्य घालूया. आता मी अर्धी वाटी साखर घालतीये, पण जर कुणाला साखर कमी खायची असती किंवा काय तर त्यांनी काय करावं, खजुराचं प्रमाण थोडं वाढवायचं आणि साखर नाही घातली तरी चालेल किंवा थोडी घातली तरी चालेल. आता हे दूध घालूया, थोडं थोडं घालूया. हे आता फिरवून झालेलं आहे. आता ही आपण जायफळची पावडर याच्यामध्ये घालून घेऊया. आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपण एका स्टीलच्या बाऊलमध्ये काढणार. आपल्याला कुठला हे पाहिजे, आकार पाहिजे त्याप्रमाणे आपण तसा आपल्या घरचं भांडं घेऊन त्याच्यात काढू शकतो. आणि नंतर ते मग आपल्याला कुकरमध्ये ठेवून 2 शिट्या करायच्या आहेत. तर आता मी ह्याच्यात काढून घेते. हे इतपत असं पातळ झालेलं आहे.
हे जे भांड्यामध्ये काढलं आहे मिश्रण ते असं कुकरमध्ये ठेवून घ्यायचं. खाली पाणी घातलेलं आहे. नेहमी आपण भाताला ठेवतो ना कुकर, तसाच करायचा. आणि आता हा आपण गॅसवर ठेवून 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता हा आपला कुकर गार झालेला आहे. हा गार करून घ्यायचा पूर्ण आणि मगच हे पुडिंग बाहेर काढायचं. आता हे पुडिंग आपण प्लेटमध्ये उलटून घेऊया. आता हे पूर्ण झालेलं आहे. आता आपण थोडं हे सजावट करून घेऊया याच्यावर. हे काजू आणि हे घालते, लावते. आणि हा थोडा माझ्याकडे चॉकलेट सॉस आहे, तो आत्ता मी घालते. नाही तर तुम्ही काही पण जॅम घालू शकता. आणि हे बाजूनी थोडेसे खजूर लावून घेऊया. आता हे आपलं पुडिंग तयार झालेलं आहे. हे पुडिंग तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.